कॉपीराईटची कारवाई आपल्याकडे काल परवामध्ये, त्याच्यामध्ये लिव्हाईस नावाचा ब्रँड आहे कपड्यांचा आणि त्याचे बोगस बनवलेले कपडे, परंतु ब्रँडिंग एकदम ओरिजिनल सारखं करून ग्राहकांना थोड्याफार कमी किमतीमध्ये मिळण्याचा आमिष दाखवून त्याची विक्री होताना आढळून आलं आणि त्या इन्फॉर्मेशनवरती आपण ही कारवाई केली. याच्यामध्ये ही काही आपली पहिली कारवाई नाही, उलट उलट दिवाळीच्या जस्ट आधी आपण अशा काही कारवाया केलेल्या आहेत ज्या इतर ब्रँडशी संबंधित होत्या. अशा प्रकारचे भरपूर ब्रँड्स या मार्केटमध्ये बोगस पद्धतीने येतात आणि त्याची विक्री होते. सगळ्यांनी जागरूक राहणं गरजेचं आहे की आपण काय विकत घेतोय, कोणाकडून घेतोय आणि आपण ज्या गोष्टीची किंमत देतोय ती खरोखर ती व्हॅल्यू फॉर मनी किंवा जी काही वस्तू घेतोय तेवढी ती किंमत त्या पद्धतीची आहे का, आपण जी घेतोय वस्तू ती त्या पद्धतीची आहे का, तर हे आपण समजून घेणं गरजेचं आहे.